मित्रांनो नमस्कार, मी Advocate pravin wagh, Latur जिल्हा. रोजच्या प्रमाणेच मित्रांनो, आज एक अत्यंत महत्वाचा व गरजू लोकांना उपयोगी पडेल असा एक न्याय निर्णय माननीय उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई यांनी दिलेला आहे. सदरचा न्याय निर्णय हा कास्ट संदर्भात आहे, म्हणजे की एखाद्या दत्तक मुलाला नंतर त्याची जात ही त्याच्या नैसर्गिक पालकांची लावायची का दत्तक घेतलेल्या आई वडिलांची लावायची, यावरती ही केस आधारित होती. सदर केस ही दत्तक घेतलेल्या मुलाच्या आई वडिलांनी, पालकांनी दाखल केलेली होती. त्याचसोबत ससून हॉस्पिटलची एक सेवाभावी संस्था सुद्धा या केसमध्ये पिटिशनर म्हणून पार्टी होती. तर मित्रांनो, सदरचं हे रिट पिटिशन 2022 मध्ये दाखल झालं होतं आणि 2026 मध्ये याचा निर्णय आलेला आहे. 29 जानेवारी 2026 मध्ये हा निर्णय आलेला आहे. तर सदरचं रिट पिटिशन हे माननीय न्यायमूर्ती MS Karnik साहेब आणि माननीय न्यायमूर्ती SM Modak साहेब यांच्या कोरम समोर हे पिटिशन चाललं होतं आणि या सन्माननीय न्यायमूर्तींचा हा निर्णय आहे, जो की खरंच अत्यंत छान आहे आणि गरजू लोकांसाठी अति आवश्यक आहे. तर मित्रांनो, या पिटिशनमध्ये दोन तीन प्रश्न उपस्थित माननीय न्यायालयाने केले होते की पहिलं की कास्ट ऑफ अडॉप्टेड चाइल्ड, दत्तक घेतलेल्या मुलाच्या जातीचं काय, त्याला नैसर्गिक पालकांची जात द्यायची का दत्तक घेतलेल्या आई वडिलांची द्यायची. तसेच parents of adopted child are unknown, म्हणजे की आता ज्या मुलाला आपण दत्तक घेतलेला आहे त्याची नैसर्गिक माता पिता हे अननोन आहेत, अनभिज्ञ आहेत, त्याचा ठाव ठिकाणा कोणालाच माहिती नाही. किंवा अबँडन चाइल्ड, ज्या लहान मुलांना लहानपणीच जन्म झाल्यानंतर सोडून दिलेलं असतं, अनाथालयामध्ये टाकलेलं असतं, तर अशा मुलांचे देखील नैसर्गिक आई वडिलांचा ठाव ठिकाणा व त्यांची जात सुद्धा आपल्याला माहिती नसते. तर अशा बाबतीत आता करायचं काय? त्यामुळे माननीय न्यायालयाने हे प्रश्न उपस्थित करून याबाबत या पिटिशनरचे पण सेम कंडिशन होती की या केसमधील जो दत्तक मुलगा होता तो अडॉप्ट केलेला होता, त्याचे नॅचरल पॅरेंट्स हे अननोन होते, म्हणजे की आई वडील ही नैसर्गिक जे कोणी आई वडील होते ते माहिती नव्हती कोण होते, आणि अबँडन होता तो की सोडून दिलेला होता, असंच की लहानपणीच आई वडिलांनी टाकून दिलेला, सोडून दिलेला. आणि त्यानंतर या पिटिशनरनी या मुलाला दत्तक घेतलं होतं. दत्तक घेतलं होतं म्हणजे की पूर्ण न्यायिक प्रक्रिया पूर्ण करून व्हॅलिड अडॉप्शन होतं हे, म्हणजे की जिल्हा न्यायालयाने याबाबत सर्व काही खात्री करून, चौकशी करून, इन्क्वायरी करून याबाबत या आई वडिलांना तो मुलगा दत्तक दिलेला होता व दत्तक प्रमाणपत्र त्यांना देण्यात आले होते.
तर सदरची रिट याचिका ही Geeta versus state of Maharashtra या नावाने देखील आपण सर्च केली तर आपल्याला सापडेल. जे गरजू लोक आहेत, ज्या गरजू लोकांना आवश्यकता आहे, तर हे जजमेंट आपण नक्की माननीय उच्च न्यायालय बॉम्बे हायकोर्ट वेबसाईटवर आपण पाहू शकता. तर मित्रांनो, या केसमध्ये झालं काय होतं, हे पिटिशनर जे आहे ती SBC कॅटेगरीशी बिलॉंग करतात, म्हणजे स्पेशल बॅकवर्ड कास्ट, विशेष मागास प्रवर्ग, स्पेशल बॅकवर्ड क्लास. आपल्याकडे SC, ST, OBC आणि SBC. SBC मध्ये स्पेशल बॅकवर्ड क्लास आहे. अत्यंत कमी लोकसंख्या असलेली, बोटावर मोजणे इतकं या कॅटेगरीमधील लोकांच्या जाती आहेत, त्यांच्यासाठी स्पेशल प्रवर्ग केलेला आहे, स्पेशल बॅकवर्ड क्लास, ज्यांचं की प्रतिनिधित्व नगण्य आहे नोकऱ्यामध्ये आणि शिक्षणामध्ये. तर मित्रांनो, या केसमध्ये काय झालं होतं की या पिटिशनरनी एक दत्तक मूल दत्तक घेतलं होतं, व्हॅलिड अडॉप्शनद्वारे घेतलं होतं. म्हणजे की माननीय न्यायालयाने याबाबत सर्व काही खात्री करून, सर्व काही इन्क्वायरी करून ते मूल या पिटिशनरला, या अर्जदाराला दत्तक दिलेलं होतं. म्हणजे की न्यायिक प्रक्रिया पूर्ण झालेली होती. तर दत्तक घेतल्यानंतर या मुलाच्या वडिलांनी 2017 मध्ये डेप्युटी कलेक्टर, उपजिल्हाधिकारी यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट देण्यात यावे यासाठी अर्ज दाखल केला होता. आणि त्यानंतर 2017 मध्ये उपजिल्हाधिकारी यांनी सदरचा हा कास्ट जातीचे प्रमाणपत्र हे त्या दत्तक मुलाच्या आई वडिलांना ते दिलेलं होतं, त्या दत्तक मुलाच्या नावाचे, की सो अँड सो तुमची जात ही तुमची, म्हणजे अडॉप्टेड जे आई वडील आहेत, जे दत्तक आई वडील आहेत, त्या दत्तक आई वडिलांच्या नावाच्या जातीचं प्रमाणपत्र हे त्या विद्यार्थ्याच्या नावाने देण्यात आलेलं होतं. त्यास जात वैधता पडताळणी यांनी देखील ते कन्फर्म केलं होतं. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस शिक्षण घेण्याची वेळ आली आणि ज्यावेळेस नोकरीचा प्रश्न उपस्थित झाला, त्यावेळेस समाजात जसे काही नासके लोक असतात, खराब वृत्तीचे लोक असतात, तसंच अननोन एका कोणीतरी व्यक्तीने संबंधित उपजिल्हाधिकारी आणि कास्ट व्हॅलिडिटी कमिटीकडे तक्रार केली की सदरचं हे जात प्रमाणपत्र हे बनावट आहे, खोट्या कागदपत्रांच्या आधारे घेतलेलं आहे आणि याची चौकशी करण्यात यावी. तर त्यानंतर अननोन एका अज्ञात व्यक्तीने तक्रार केल्यामुळे, अर्ज दिल्यामुळे नंतर त्या अर्जाची उपविभागीय अधिकारी SDO Pune यांनी चौकशी केली आणि चौकशीमध्ये त्यांना आढळून आलं की हे प्रमाणपत्र रद्द करण्यात येण्यासारखे हे प्रकरण आहे. आणि चौकशी अंती त्यांनी 21 फेब्रुवारी 2018 रोजी जात प्रमाणपत्र जे की SBC कॅटेगरीचे त्या मुलाला दिलेलं होतं, त्या अनाथ मुलाला दिलेलं होतं, ते रद्द करण्यात आलं, ते कॅन्सल केलं. तर त्यानंतर काय झालं मित्रांनो, त्यानंतर हे प्रकरण गेलं पुणे जिल्हा जात वैधता पडताळणीकडे, म्हणजे की आपण त्याला डिस्ट्रिक्ट कास्ट स्क्रुटनी कमिटी म्हणतो. तर त्या कमिटीकडे हे प्रकरण गेलं आणि त्या कमिटीकडे सुद्धा SDOचा जसा निर्णय होता उपविभागीय अधिकारी यांचा, त्याचप्रमाणे कास्ट व्हॅलिडिटी कमिटीने सुद्धा सदरचा निर्णय हा त्या SDO प्रमाणे कन्फर्म करून कास्ट व्हॅलिडिटी देण्यास व कास्ट सर्टिफिकेट SBC कॅटेगरीचे देण्यास टाळाटाळ करून खाली SDOचा आदेश हा कायम ठेवला. म्हणजे की या पिटिशनरच्या विरोधात तो निर्णय 2018 मध्ये दिला. 31 डिसेंबर 2018 मध्ये सदरचा तो निर्णय दिला. आणि त्यानंतर या दत्तक मुलाच्या आई वडिलांनी एक रिट पिटिशन, एक याचिका माननीय उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई येथे दाखल केली. तर या केसमध्ये माननीय उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई यांनी याबाबतचे 2-3 प्रश्न उपस्थित करून अशा प्रकारचा इश्यू हा already Doctor Sonal versus Collector of Dharavi या केसमध्ये हा इश्यू सॉल्व्ह झाल्याचं अधोरेखित करून माननीय न्यायालयाने सदर केसमध्ये when the parents of adopted child are unknown, were unknown, and if there is a valid adoption, तर त्यावेळेस या केसप्रमाणे की जर एखाद्या दत्तक मुलाच्या नैसर्गिक आई वडिलांचा ज्यावेळेस काहीच ठाव ठिकाणा नसतो, ते अननोन असतात, त्यांची माहिती नसते, आणि त्यावेळेस जर एखादं वैध व्हॅलिड अडॉप्शन असेल, म्हणजे की वैध तुमचं जर दत्तक पत्र असेल, म्हणजे न्यायालयाने ते मान्य केलेलं, मंजूर केलेलं, तर त्यावेळेस ते सर्व दत्तक माता पित्यांचे अधिकार जे आहेत, कास्ट जे आहे, ते त्या दत्तक मुलाला दिली जावी असा तो निर्णय होता. आणि माननीय न्यायालयाने या केसमध्ये त्या निर्णयाचा उल्लेख केलेला आहे. Doctor Sonal versus Collector of Dharavi, SCC number आहे त्याचा 2022, म्हणजे 2022 बॉम्बे 628. तर मित्रांनो, याबाबत ज्यावेळेस कोर्टाने पॉझिटिव्ह बाजू दाखवली त्या याचिकाकर्त्याच्या बाजूने, तर त्यावेळेस सरकारी वकील जे आहेत तिथे EGP, assistant government pleader, यांनी या माननीय यापूर्वीच्या न्यायालयाच्या न्यायनिर्णयाचा सन्मान ठेवला, परंतु त्यांनी एक असं ऑब्जेक्शन घेतलं की या SC, ST, OBC, SBC caste certificate act मध्ये अशा कुठल्याच प्रकारची प्रोव्हिजन नाही जे की एखाद्या अडॉप्ट केलेल्या विद्यार्थ्याला ती प्रमाणपत्र द्यावं म्हणून अशी कुठलीच तरतूद त्या कायद्यात नाही. There is no provision in SC, ST, OBC आणि SBC Act. म्हणून असं त्याने ऑब्जेक्शन घेतलं. यामध्ये माननीय न्यायालयाने सुद्धा संपूर्ण कायद्याची पडताळणी केली आणि खात्री केल्यानंतर असं आढळून आलं की या कायद्यामध्ये अशा प्रकारची प्रोव्हिजन नाही. परंतु माननीय न्यायालयाने स्वतःचं डिस्क्रिशन वापरून त्या कायद्यातील तरतुदींचा अर्थ लावून, योग्य तो अर्थ लावून, इंटरप्रिटेशन करून माननीय न्यायालयाने जे 2000 मध्ये जे काही कायद्यामध्ये बदल केले होते, कायद्यामध्ये अमेंडमेंट झाल्या होत्या, तर 2000च्या दुरुस्तीमध्ये अडॉप्शन या शब्दाची व्याख्या सांगितलेली होती. अडॉप्शन म्हणजे काय या शब्दाची व्याख्या सांगितलेली होती आणि या शब्दाच्या व्याख्येमध्ये ज्यांचे पॅरेंट्स अननोन आहेत, ज्यांना अबॅन्डॉन केलेलं आहे किंवा निग्लेक्ट केलेलं आहे, अशा पालकांची एक व्याख्या दिलेली होती. त्याच्यामध्ये ऑर्फनची सुद्धा व्याख्या आहे, एका अनाथ मुलाची सुद्धा व्याख्या आहे. तसेच Hindu Adoption and Maintenance Act या कायद्याचा सुद्धा संदर्भ दिलेला आहे. तसेच Juvenile Justice Care and Protection Act section 41 त्या कायद्यातील त्याचा सुद्धा संदर्भ दिलेला आहे. आणि असं सांगितलेलं आहे की त्या नवीन कायद्यात आणि ज्युव्हेनाइल जस्टिस ऍक्ट कायद्यात there is a provision of orphan, abandoned and surrendered children. माननीय उच्च न्यायालयाने या केसमध्ये अधोरेखित केलेलं आहे की Hindu Adoption and Maintenance Act, Juvenile Justice Care and Protection Act त्या कायद्यामध्ये जी व्याख्येमध्ये जी दुरुस्ती झाली, त्या अडॉप्शनच्या व्याख्येमध्ये ऑर्फन म्हणजे की अनाथ मुलं, अबॅन्डॉन म्हणजे की ज्यांना सोडून दिलेलं आहे आणि सरेंडर ज्यांना कोणी कोणी अनाथालयात सोडून गेलेलं आहे, अशा मुलांची व्याख्या सांगितलेली आहे. त्या व्याख्येचाच अर्थ माननीय न्यायालयाने इथे या केसमध्ये लावलेला आहे. त्याचसोबत माननीय न्यायालयाने Juvenile Justice Care and Protection ऍक्टचा उद्देश काय आहे की एखाद्या बालकाला ज्यांना कोणी सोडून दिलेलं आहे त्यांच्या नैसर्गिक आईवडिलांनी किंवा त्यांची नैसर्गिक आईवडील आज अस्तित्वात नाहीत, अशा लहान मुलांचं रिहॅबिलिटेशन करणे, सोशल इंटिग्रेशन करणे, सामाजिक न्याय देणे, सन्मान देणे आणि त्यांची पुनर्स्थापना करणे, त्यांना त्यांच्या पायावरती उभा करणे, हा तो त्या कायद्याचा उद्देश असल्याचं सुद्धा या केसमध्ये म्हटलेलं आहे. तसेच सेक्शन 2 उपकलम ए, अडॉप्शनची मिनिंग काय आहे, अडॉप्शनचा अर्थ काय आहे, हे देखील या जजमेंटमध्ये अधोरेखित केलेलं आहे. आणि Juvenile Justice Care and Protection ऍक्टचा effect सुद्धा इथे सांगितलेला आहे. त्यामुळे या अडॉप्शनच्या व्याख्येचा अत्यंत प्रभावीपणे अर्थ काढून, इंटरप्रिटेशन करून शेवटी माननीय न्यायालयाने "We find that some supportive meanings of the adoption" अशा शब्दांचा उल्लेख करून माननीय न्यायालयाने शेवटी जे दत्तक आई वडील आहेत त्यांची कास्ट, त्यांची जात ही त्या दत्तक मुलाला लागू राहणार असा आदेश दिला. कारण ज्यावेळेस एखादा दत्तक मुलगा आहे, त्याचे नैसर्गिक आई वडील माहिती नाहीत कोण आहेत, त्याला सोडून दिलेलं आहे, त्याला सरेंडर केलेलं आहे एखाद्या संस्थेकडे, तर अशा वेळेस दत्तक पालकांचीच जात कास्ट ही त्या दत्तक मुलाला लागू राहणार हे अधोरेखित केलं आहे आणि सदरचा हा न्याय निर्णय दिलेला आहे. त्याचसोबत पुणे जिल्हा कास्ट स्क्रुटनी कमिटी यांचा व SDO उपविभागीय अधिकारी यांनी जो या दत्तक मुलाचे जे कास्टचे प्रमाणपत्र नाकारले होते त्यांना आदेश दिले की तात्काळ या मुलाचं कास्ट सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र हे आपण हे द्यावे. त्यामुळे मित्रांनो, सदरचा न्याय निर्णय हा ज्यांचे कोणाचे प्रश्न दत्तक मुलाशी किंवा दत्तक आई वडिलांशी संबंधित असतील त्यांना या न्याय निर्णयाचा नक्कीच फायदा होणार आहे. तसेच या न्याय निर्णयाचा कायदेशीर लढाईसाठी अत्यंत उपयोग होणार आहे. तर खूप छान जजमेंट आहे, सुंदर जजमेंट आहे. गरजू पालकांनी तसेच गरजू विद्यार्थ्यांनी तसेच गरजू ज्युनियर वकिलांनी तसेच समाजातील जागृत नागरिकांनी या न्यायनिर्णयाचा शक्यतो योग्य ठिकाणी वापर करावा. तसेच हा न्यायनिर्णय हा आपण वाचून पाहावा. खूप छान न्यायनिर्णय आहे. तर मित्रांनो, आज आपण थांबूयात. जर ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आपण Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनेलला आपण लाईक करावी, शेअर करावी आणि सबस्क्राईब करावी, जेणेकरून मी कायदेविषयक देत असलेली माहिती आपल्यापर्यंत सहजासहजी उपलब्ध होऊ शकेल. नमस्कार.